नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पहिल्या सत्रातील लासलगाव, निफाड, विंचूर येथील मित्रांनो आजचे पहिल्या सत्रातील कांदा बाजार भाव आणि त्यासोबतच बेंगलोर येथील आजचे दिवसभराचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज बाजार समितीत काय बदल झालेला आहे, आवकेत बदल आहे का, बाजारभावात बदल झाला आहे का, बाजारभाव घटले की मित्रांनो वाढले, या सर्वांचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ हा पूर्णपणे नक्की पहा. मित्रांनो, आज लासलगावला उन्हाळ आणि लाल अशा दोन्हीही पकडून सुमारे 600 कांदा गाड्यांची आवक आलेली आहे. यामध्ये लाल कांद्याच्या 100 गाड्या आलेल्या आहेत आणि या लाल कांद्याला कमीत कमी 700 रुपये, जास्तीत जास्त 1460 आणि सरासरी हा मित्रांनो 1300 रुपये एवढा दर मिळाला. यासोबतच उन्हाळ कांद्याच्या सुमारे 500 कांदा गाड्या ह्या मित्रांनो आज लासलगावला पहिल्या सत्रात दाखल झालेल्या आहेत. उन्हाळ कांद्याच्या आवकेत वाढ आहे. उन्हाळ कांद्याला कमीत कमी 800 रुपये, जास्तीत जास्त 1641 आणि मित्रांनो जास्तीत जास्त 1641 आणि सरासरी हा 1500 रुपये एवढा दर मिळाला. यानंतर आपण पाहणार आहोत विंचूर. विंचूरला आज उन्हाळ आणि लाल अशा दोन्ही मिळून सुमारे 411 कांदा गाड्या एवढी आवक ही मित्रांनो विंचूरला दाखल झाली. उन्हाळ कांद्याच्या 357 कांदा गाड्या ह्या विंचूरला दाखल झाल्या आणि या उन्हाळ कांद्याला कमीत कमी 1000 रुपये, जास्तीत जास्त 1800 रुपये आणि सरासरी हा मित्रांनो 1450 रुपये एवढा दर मिळाला. विंचूरला सुमारे 54 लाल कांदा गाड्यांची आवक आलेली आहे. लाल कांद्याला कमीत कमी 1100 रुपये, जास्तीत जास्त 1512 आणि सरासरी हा मित्रांनो 1310 रुपये एवढा दर मिळाला. 1350 रुपये एवढा दर मिळाला. मित्रांनो, आता विंचूर असो वा मित्रांनो लासलगाव आणि मित्रांनो निफाड, महाराष्ट्रात आता सर्वच ठिकाणी जी लाल कांद्याची आवक आहे ही मित्रांनो आता कमी होत चालली आहे आणि त्याच्या तुलनेत उन्हाळ कांद्याच्या आवकेत मोठ्या प्रमाणात वाढ होत चालली आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत निफाड. निफाडला आज आवकेत वाढ आहे. निफाडला सुमारे पहिल्या सत्रात सुमारे 183 कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे, ज्यामध्ये लाल कांद्याला कमीत कमी 800 रुपये, जास्तीत जास्त 1500 आणि सरासरी हा मित्रांनो 1350 रुपये एवढा दर मिळाला. निफाडला आज उन्हाळा कांद्याला कमीत कमी 1000 रुपये, जास्तीत जास्त 1600 आणि सरासरी 1475 रुपये एवढा दर मिळाला. मित्रांनो, निफाडला आज आवकेत वाढ आहे आणि बाजारभावात थोडीशी मित्रांनो घट झालेली आहे. यानंतर मित्रांनो, आपण पाहणार आहोत बेंगलोर. बेंगलोरला आज सुमारे 255 ट्रकांची आवक दाखल झालेली आहे, ज्यामधून मित्रांनो 51,229 कांदा बॅग ह्या दाखल झालेल्या आहेत. त्या आणि मित्रांनो, यामध्ये जो कर्नाटकाचा निपाणीचा कांदा आहे, या कांद्याला 1000 रुपयापासून 2200 रुपये, विजयपुराच्या कांद्याला 1000 रुपयापासून 2000 रुपये, चित्रदुर्ग 600 रुपयापासून 1700 रुपये एवढा कांदा बाजारभाव कर्नाटकाच्या कांद्याला बेंगलोर येथे आज मित्रांनो मिळत आहे. मित्रांनो, कर्नाटकाच्या कांद्याचेही बेंगलोर येथे आज सुमारे 100 रुपयांनी बाजारभाव कमी झालेले आहेत. यानंतर आपण पाहणार आहोत महाराष्ट्र. जो मित्रांनो बेंगलोरला महाराष्ट्राचा कांदा दाखल झालेला आहे, अहमदनगर बीड साईडचा. यातील मित्रांनो काही कांदा हा जो चांगल्या दर्जाचा आहे याला 1000 रुपयापासून 2100 रुपये. जो मित्रांनो फुल बिग साईज कांदा आहे हा 2050 रुपयापासून 2100 रुपये. बिग साईज कांदा 1800 रुपयापासून 2000 रुपये. मुक्कल कांदा 1700 रुपयापासून 1800 रुपये. आणि जो मीडियम कांदा आहे हा मित्रांनो 1300 रुपयापासून 1500 रुपयापर्यंत आज बेंगलोर येथे महाराष्ट्राच्या कांद्याला बाजारभाव मिळत आहे. मित्रांनो, होळीनंतर बाजार समित्या खुलत आहेत. शेतकरी पण मित्रांनो आता आपला कांदा काढणीच्या, कांदा कापणीच्या कामावर लागलेले आहेत आणि आता मोठ्या प्रमाणात माल हा बाजार समितीत दाखल होत आहे. त्यामुळे मित्रांनो, आज जर आपण एकंदरीत जर बाजार समितीचा आढावा घेतला तर मित्रांनो सर्वच ठिकाणी आपल्याला आवकेत जी वाढ आहे ही मित्रांनो आपल्याला पाहायला मिळत आहे. बाजारभावात काही जास्त बदल नाही मित्रांनो. बाजारभाव थोडेसे 50-100 रुपयांनी सर्व ठिकाणी कमी झालेले आपल्याला दिसून येत आहेत आणि कमी होण्याचं कारण स्पष्ट आहे मित्रांनो, मोठ्या प्रमाणात आवक आता बाजार समितीत दाखल होताना दिसत आहे. मित्रांनो, येणारा सप्ताह कांदा बाजार भावाच्या दृष्टीने महत्त्वाचा असणार आहे, कारण व्यापाऱ्यांच्या मते येणाऱ्या सप्ताहात कांद्याची आवक वाढण्याची शक्यता आहे. यानंतर मित्रांनो, जी कांदा आवक वाढल्यानंतर याचा बाजार समितीवर काय परिणाम घडून येतो हे आपल्याला येणाऱ्या काळात पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटते आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.